मित्रांनो, तर मित्रांनो, एकविरा माता देवी यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य बैलगाडी ओपन बैलगाडी मैदान जे आज पार पडलेलं आहे, त्या मैदानामध्ये सेमी क्रमांक 1 मध्ये अतिशय काटाकीर अशी लढत झाली. आपण बघितलंच, एका एका साईडला होता बकासुर आणि मथुर आणि एका साईडला होता बगेऱ्या आणि सिकंदर. एकदम काटाकीर अशी लढत आपल्याला पाहायला मिळाली. पण आपला दशमिंद केसरी बकासूर आणि बिनजोडचा बादशाह मथुर ही जोडी पळते म्हणून हे अख्खं मैदान जे आहे ते आपल्याला गजभरून एकदम फुल मैदान आपल्याला पाहायला मिळालं. त्यावरूनच कळालं की बकासूर आणि मथुरवरचं जे प्रेम आहे, सगळ्यांना आतुरता होती की ही जोडी नक्कीच एकदा पळावी आणि ती आज सगळ्यांच्या मान राखून ही जोडी पळाली. अतिशय जन बरी जरी आपली ही जोडी जी आहे ती गाडी सेमीला जी हार झाली ह्या गाडीची, ती गाडीची हार झाली असून देखील जे प्रेक्षकांचं मन जे ह्या गाडीने जिंकलेलं आहे ते अखंड महाराष्ट्राला जी ही जोडी आवडती त्यांचं प्रेम ह्या मैदानामध्ये दिसून आलेलं आहे. तर मित्रांनो, ही गाडी जी मारली ह्या गाडीला टप दिलेल्या गाडीचं नाव आहे सिकंदर आणि बगीरा. ही 2 नंबरची बैल तुम्हाला माहीतच आहेत. नक्कीच कुठेतरी एक टॉपला बैलाला आलेली आहेत ही आपली. तर मित्रांनो, एकदम काटाकीर अशी लढत झाली. तर नक्कीच आता ही जोड परत एकदा पळावी एका चांगल्या पायऱ्यामध्ये, म्हणजे हाच पायरा असावा, नक्कीच हा पायरा असावा. आणि त्यावर शाक्रे ड्रायव्हर हे ड्रायव्हर त्यांनी मागच्या मुलाखतीत सांगितलं की शाक्रे ड्रायव्हर हे त्यांच्या गाडीवर बसणार आहेत. तर नक्कीच ह्या गाडी ह्या दोन्ही जोडीच्या गाडीवर शाक्रे ड्रायव्हर पाहिजेत. नक्कीच फायनलला गुलाल फिक्सच असणार आहे मित्रांनो. तर आतुरता आहे पुढच्या मैदानाची. नक्कीच ही दोन जोड परत कोणत्या मैदानामध्ये आपल्याला दिसून येणार, सगळ्यांना आतुरता असणारच. त्यासाठी त्यांच्या गाडा मालकांना नम्र विनंती आहे, सगळ्या प्रेक्षकांसाठी, सगळ्या बकासूर आणि मथुर प्रेमींसाठी ही जोड परत एकदा पळवावी ही सगळ्यांना सांगायचं एक महत्त्वाचं कारण की ही जोडी अख्ख्या महाराष्ट्राला आवडती. परत एकदा ही जोडी आपल्याला मैदानामध्ये दिसणार आहे, तर नक्कीच आपल्याला बघायला आवडेल. धन्यवाद.